Malegaon शहरात जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार आसिफ शेख हे होते. या सभेमध्ये विरोधकांचा समाचार घेण्यात आला, परंतु सभेच्या मंचावर असलेल्या बॅनरवर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकाही वरिष्ठ नेत्यांचे फोटो नसल्यानं आसिफ शेख नेमके कोणत्या राष्ट्रवादीत आहेत याबद्दल संभ्रम निर्माण झाला. राष्ट्रवादी पक्ष फुटीच्या अगोदर शरद पवार, अजित पवार यांच्या उपस्थितीत शेख यांनी मोठ्या थाटामाटात पक्षप्रवेश केला होता. परंतु नंतर पवार काका पुतण्यांच्या पक्षफुटीनंतर जवळपास सर्वच कार्यकर्त्यांनी आपण कुणासोबत अशी आपापली भूमिका स्पष्ट केली. मात्र मालेगावात माजी आमदार आसिफ शेख यांची भूमिका अद्यापही गुलदस्त्यातच असून कार्यकर्ते संभ्रमात आहे. मुस्लिम बहुल मतदारसंघामध्ये अजितदादा की शरद पवार याबद्दल अजूनही कार्यकर्ते संभ्रमात आहे. News bureau, KASMADE update, Malegaon.